श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. तुम्ही लागता हरिस्मरणी यास्तव पाते जन जरी कोणी, मग म्या आपुल्या नावे खत देऊनी कर्ज काढोनी आणिले.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशु मन हे निवृत्ती दासो अवधारी जोजी. गौरीपुत्र गणरायाला, कौशल्यापुत्र रघुनंदनाला, अंजनीसुत हनुमंतरायाच्या चरणावरती, नाथ महाराजांच्या चरणावरती, तुकोबारायांच्या चरणावरती, तुम्हा जमलेल्या सर्व श्रोते मंडळींच्या सुद्धा मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या भव्य दिव्य असणार तुकोबारायांचं चरित्र आपल्या गावामध्ये चालत असलेलं आणि त्यामधील आजचा हा पाचवा दिवस, पाचव्या अध्यायाची असणारी सेवा करण्याची संधी तुमच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी आली. ग्रामदैवत हनुमंतराय जी काही सेवा करण्याची बुद्धी मला या ठिकाणी देतील ती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पाचव्या अध्यायामध्ये संपूर्ण कथन आपण या ठिकाणी ऐकलंच आहे. कारण तुकोबारायांची झालेली फसवणूक, व्यापाऱ्यापुढे आल्याच्या नंतर झालेली तुकोबारायांची हेळसांड आणि त्यामध्ये असणाऱ्या सगळ्या गावकऱ्यांना बोललेलं हे सर्वस्व ऐकून घेतल्याच्या नंतर तुकोबाराय असणारे काय बोलू लागले?
याच काशी वाटाल भांडवल हे, तरी माझा स्वभाव विदित आहे.
बर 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 बर
ऐसे बोलून या पाहे कांता जाय घराशी.
बर. पत्नी असणारे बोलू लागले, बाबा प्रत्येकाला जर तुम्ही असं भांडवल वाटत गेलात काय उरणार आहे आपल्याकडं, कसा संसार चालावा हे योग्य नाही, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
असो तुका ते अवसरी मीठ भरोनी वर्षबावरी व्यवसायांच्या बरोबरी गेला सत्वरी ते दवा.
बर बर सेकंड चालू असते मग व्हायले. मग त्यावेळेस सर्वस्व चालू असताना पुन्हा तुकोबाराय व्यापार करण्यासाठी निघाले. सोबत मिठाच्या गोण्या असणाऱ्या भरल्या आणि विकण्यासाठी माझे तुकोबाराय चालू लागले.
बालेघाट प्रांती ते वेळे मीठ कोणी भरला गुळ,
बर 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 बर
शहराशी चालिले वाणी सकळ,
वा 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 वा.
भक्त प्रेमळ तया सवे.
सोबत असणारे भक्त मिठाचा व्यापार करण्यासाठी तुकोबाराय गेले. वाळे गावामध्ये असणारे गेल्याच्या नंतर मीठ असणार त्या ठिकाणी विकलं. विकल्याच्या नंतर जे काही द्रव्य धन जमा झालं त्यामधून असणारे गुळाच्या ढेप तुकोबारायांनी विकत घेतल्या आणि शहरामध्ये विकाय चालले असताना
धुळीत मुक्ता बळबळले जाल कोण ओळखी त्या कारण ना तरी पितळे माझी कांचन परीक्षा कावीन कळेना.
अहो कसं कळणार बाबा काय चालू आहे? नाथ महाराज त्या ठिकाणी सगळं सांगतात आपल्याला, पण त्यावेळेस तुकोबारायांची घडलेली अवस्था सांगू लागले. काय कळणार आहे हो म्हणले, सोनाराला सोन्याशिवाय दुसरं कोणाला कळतं का? नाही कळणार. मग तुकोबारायाला पितळ आणि सोनं कळालेलं नव्हतं म्हणून असणारी अवस्था सांगू लागले.
पाषाणात पैस खरा
बर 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 बर
कोण जाणे चमत्कारा, गारा माझी सापडे हिरा वैष्णवीरा ते विजाये.
बर. अरे मग कोणाला कळणार आहे? पाषाणामध्ये जपलेलं परीच नाही कळणार, वैष्णवालाच कळतं हिरा. कारण ज्याचा माहित आहे त्यालाच कळतं ना, सांगणाऱ्यालाच कळतं किती कोण चांगलं सांगतं, ऐकणाऱ्याला कळतं कोण किती चांगलं ऐकतं. मग ज्याचं त्याला कळतं, पण तुकोबारायाला नाही कळालं. मग सोबत असणारे भक्तजन मंडळी तुकोबाराया सोबत चालू लागले.
येडियात योगी महापुरुष
बर बर
कामया मध्यामध्ये अद्भुत जैसे अमृत जैसे, निंदका माझी प्रेमळ दिशे मान्यतयाशी कोण करे.
बर. कोण मान्य करावं? तुकोबारायांचा स्वभाव धर्म गुणधर्म वागणूक सर्वस्व सांगू लागले. आणि निंदकानं कितीही जरी निंदा केली तर तो असणारा प्रेमळ स्वभाव तुकोबारायांचा, काहीही कोणी म्हणलं तरी असणार वाईट बोलत नव्हते, एवढे माझे तुकोबाराय प्रेमळ होते.
ते सत्य व्यवसाय मानचा वेळा त्यात भक्ती ज्ञान वैराग्य पुतळा, तुकापाशी निंदित वेळोवेळा अनुताप कळा जया नाये.
अनुतापच नव्हता ना, जे झालं ते तुकोबारायांना देवावर ठेवायचं. सदैव भक्ती कोणावर होती? त्या देवावरती होते. देवा नफा झाला तर तुझा, तोटा झाला तरी तुझाच, मनामध्ये असणारी चिंता वाटत नव्हती.
एकमेकाशी बोलती देखा आपुल्या संगतीस आला तो का, व्यवहार करून येण्याची टेका मिळेल पैका कैशा
एकमेकाला प्रत्येक जण सोबत चालणार म्हणू लागलं. आजही आपली वस्तुस्थिती तीच आहे. सोबत चालत असताना समोर व्यापारी चालत असेल आणि आपण पाठीमागे संगती चालत असेल तर समोरच्या टीका करणं चालू आहे. करतोच ना. काय खरंय म्हणताल, याच्या सोबत गेल्यावर काय योग्य राहील, आपला काय फायदा होईल, आपला आपला जपून व्यवहार केलेला बरा म्हणले. तुकोबारायांच्या जर नादी लागलो तर मग आपल्याला काही फायदा होणार नाही.
सांडोनी प्रपंच तळमळ चिती आटवी वैकुंठ पाळ, भजन करीतो सर्व काळ उठते कपाळ आमुचे.
काय सांगावं म्हणले या तुकोबारायांचं. सगळं घरदार सोडलं, बायको पोरं सोडले, याचं व्यवसायामध्ये लक्ष नाही, सदैव त्या पांडुरंगाचं नाव घेतो म्हणले. याला काही कळावणं काहीच कळत नाही. आणि याच रोजच त्या भगवंताचं भजन रडगरानं ऐकून आमचं डोकं उठायले असं असणारे बोलू लागले.
आयशा रीती वसाये कुत्सित बोलती पुऱ्या ठाये, परी तुका तो देहीत विदेही, हर्ष शोक नाही अनुमात्र.
बर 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 वा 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 वा. आणि मात्र असणारे माझे तुकोबाराय विचार करत नव्हते. कोणी निंदा अथवा वंदा, आम्हाला काहीच गरज नाही, आम्हाला फक्त त्या भगवंताचं भजन करायचं, चिंता वाटत नव्हती.
असो ये भाषण ये समयी शहराशी गेले व्यवसायी, तेथे मूळ गुळ कोणी सर्वई द्रव्य लवलाई घेतले.
असं म्हणले त्या ठिकाणी बस झालं, बाहेरचं उदाहरण देणं बस झालं. आता तुकोबाराय सर्व व्यापारी असणारे शहराच्या ठिकाणी पोहोचले, व्यवसायाला सुरुवात केली, गुळ विकायला सुरुवात झाली. विकत असताना द्रव्य त्या ठिकाणी जमा होऊ लागले.
तया सवे वैष्णव भक्त आपुला माल विकिला तेथ, द्रव्य घेऊन या समस्त परतोनी त्वरित चालिले.
सर्वजण सोबत असणारे दुकान लावायची पहिली पद्धत आम्हाला अजून नाही कळालं तर व्यापार आम्ही नाही पाहिला, पण तुम्हाला अनुभव आहे त्याच्यातला. कारण या शहरातून त्या शहरात, त्या शहरातून त्या शहरात पहिलं जायचं. तसं असणारे सर्वजण गेले, गुळ असणारा विकला, त्याच्यापासून येणारा जो काही आपल्याला मुनाफा झाला तो असणारा सगळे व्यापाऱ्यांनी जमा केला आणि घराकडे चालू लागले.
या लागी चालता ते अवसरी अवसाई उतरले बाजारी, चरित्र वर्तले ते अवसरी ते सादर चतुरी परिसावे.
मग त्यावेळेसची कथा आहे. सर्व द्रव्य जमा करून गावाकडे चालायला निघत असताना अचानक नवल घडलंय. काय चरित्र घडलंय सावधपणानं ऐका.
काष्टाचा नांगर गळ्यात हाडश्मश्रू वाढविले बहुत, ब्राह्मणाला माल मागत करा साहित्य म्हणतसे.
आणि त्यावेळेस नवल घडलं, व्यापार सगळा झाला, म्हणले पैसे जमा झाले, गावाकडे जायचंय. अचानक एक ब्राह्मण सहाय्य करा म्हणून मागायला आला असताना
सेठ सावकार म्हणती तया
बर बर बर
उदंड येती मागावया,
बर बर बर
आम्हा पाशी नाही द्यावया, जाय लवलाया येतो निया.
बर सेठ शावकार म्हणते तया, शावकार असणारा त्या नगरातला मागायला आला. प्रत्येक जण म्हणू लागलं, बाबा आम्ही आमच्या मुलाबाळासाठी पोट पाण्यासाठी द्रव्य जमा केलेलं आहे, आमच्याकडे शिल्लक नाही, तुम्ही पुढं जावं.
कृपाण बोलती ऐशा रीती कोणी जवल पावला देती, ते तुक्याने बे कोणी निश्चिती तया प्रती पुसतसे.
प्रत्येक जणाकडे जायचं, मागायचं, प्रत्येक जणानं दार लावून घ्यायचं, शावकारानं पुन्हा पुढं जायचं. हा प्रकार चालत असणारा तुकोबारायांना पाहिला आणि काय बोलू लागले.
सांगा अत्यंत वर्तमान ऐकोनी बोले तो ब्राह्मणा, पाटलकीचे असता वतन दाईजे हिरोनी घेतले.
तुकोबारायांना वृत्तांत विचारल्याच्या नंतर त्यानं सांगायला सुरुवात केला, बाबा पाटलाचं वतन होतं, माझं सर्वस्व त्यानं हिरावून घेतलेलं आहे. तुकोबारायांना सांगू लागला.
दिवाना शिराच देऊनी सहज
बर बर बर
बंदी खाणी घातले मज, पंचायती पाडीला उमज,
बर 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 बर
त्यांनी लाज रक्षिली.
बाबा सर्वस्व माझं हिसकावून घेतलं, राज्य असणार चालायचं, आमचं गरीब माणसाचं काय चालणार आहे, त्यानं आम्हाला बंदीखान्यामध्ये टाकलं, पण तुमच्यासारख्या सद्ग्रस्ताला पंचायतवर माझी लाज जात असताना मला वाचवलं.
राजा वेकी बहुत मी ब्राह्मण दुर्बळ अनाथ, तीन शते हरकी लाविली माते, पन्नास तया ते दिदले.
राजा म्हणले मोठा आणि मोठ्याच्या पुढं आपलं दुर्बळाचं काय चालतंय बाबा, मी गरीब माणूस, राजाच्या पुढं माझं काही चाललं नाही. तीन शस्त्र मला दिलते, पण पन्नास हजार जरी त्याला दिले तरी त्याचं पोट भरलं नाही.
बाकी राहिले यास्तव देख, कुटुंबासहित मागतो भीक, सवे प्यादा दिदला एक, खातरी सुखे पडोने दे.
बर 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 आणि म्हणून त्या शाहूकाराची माझ्याकडे बाकी राहिली असताना माझ्याकडे उपाय नाही. लेकरं बाळ बायको पोरं सोबत घेतले आणि त्या राजाचं कर्ज फेडण्यासाठी मी या ठिकाणी भीक मागत आहे.
प्रवाणी ऐकोनी आईशी दया उपजली तुकयाशी, मंगाश्वासीले ब्राह्मणाशी चिंता मानसी करू नका.
बर बर. एवढं त्या ब्राह्मणाचं बोलणं ऐकल्याच्या नंतर माझ्या तुकोबारायाला कळवळ आले. तुकोबाराय सांगू लागले, बाबा चिंता करण्याची गरज नाही.
दोनशे पन्नास समुद्रा सत्वर देवनी तो जमिला द्विजवर पाहून या गटीत विचार वाणी सत्वर हसती.
अरे बाबा तुला चिंता करण्याची गरज काय? तुझ्याकडे तीनशे होत्या राजाच्या, पन्नास दिल्या, अडीचशे राहिल्यात ना, हे घे माझ्या जवळच्या अडीचशे मुद्रा. तुकोबारायांनी अडीचशे मुद्रा त्याच्याकडे दिल्या. हातात दिल्याबरोबर ब्राह्मणाला हसू आलं आणि काय बोलू लागलं.
म्हणे धडची काट्यावर घालिताये याच्या सोबती राहू नय, जिजाईच सांगता पाये मोकलील घाय ते घरी.
प्रत्येक जण पाहणारा विचार करू लागलं, म्हणला याच्या संग बाजारात आलो, येणं व्यवहार केला, उरलेला मुनाफा दुसऱ्याला दान दिला, घरी गेल्या बायको याची आपल्याला शिवा दिल्याशिवाय राहणार नाही, याच्या संग राहणं योग्य नाही.
रांडा पोराशी खावया नाही, धनवाटी तो भलतेच ठाये, ऐसे म्हणून ये वसाई जाती सर्व ही ते जवा.
बर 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 बर. सोबत आलेला व्यवसाय म्हणू लागला, बायको घरी अन्न अन्न करायले, लेकर बाळ पाण्यासाठी तरपडतात, घरी खायला अन्नाचा कण नाही, पण याच बघा म्हणला किती दान धर्म, घरी खायला नाही पण लोकायला दान देत बसले, याच्या संग आपलं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून आपापल्या घरला जाऊ लागले.
ही प्रकार्याच्या निमित्त तेथे राहिला वैष्णव भक्त प्यादी हाती निश्चित द्रव्य दिवानात पाठविले.
आणि हिपराला असणारा त्या ठिकाणी द्रव्य त्या ठिकाणी ब्राह्मणाला तुकोबारा यांनी दिलं. दिल्याच्या नंतर तो त्या ठिकाणी राहिला आणि द्रव्य असणार पाठवू लागला.
नापित बोलावणी विष्णुदास ब्राह्मणाचे तेथे उतरिले केस, बोलावणे त्याच्या कांतेस स्वयंपाकाशी घातली.
आणि त्या ठिकाणी राहिल्याच्या नंतर संपूर्ण असणारे केस अंगावरचे उतरले. राजाचं असणार प्रकरण बायकोला असणारा स्वयंपाक करण्यासाठी पाठवू लागला.
पदरीची सामुग्री देऊन जेवविले दहा ब्राह्मण.
बर बर बर.
उभयंता संतोषे दाम्पत्याचे मन आशीर्वचन बोलती.
पदरची सामग्री असणारी खर्च केले, दहा पाच ब्राह्मणाला जेवू घातलं आणि जेवू घातल्याच्या नंतर अन्नदान केल्याच्या नंतर आशीर्वाद असणार दाम्पत्य काय देऊ लागलं.
देवादी देवा रुक्मिणीवर
बर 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 बर
तुझ सांभाळो निरंतर.
बर बर
तुझा ऐसा विष्णू भक्त उदार
बर.
प्रतैवर दिशेना.
अरे बाबा देवाधिदेव असणारा विठ्ठल रुक्मिणीवर माझा भगवंत तुम्हाला असणार नित्य रक्षण करावं, कारण तुमच्यासारखा संत माणूस मला दुसरा दिसत नाही.
बारा वर्षे माले मागता जाण आमासी न मिळे इतके धन. तुझे विश्वर करो कल्याण आईसा तो ब्राह्मण बोलिला.
विनंती देवाला करू लागला, बाबा देवा गेली बारा वर्ष झाला आम्ही एक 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 रुपया जमा करण्याचा प्रयत्न करत होतो, पण असा दानशूर आम्हाला भेटला नाही. खरंच तुकोबाराय तुम्ही असणार आज आम्हाला दान केलं, तुमचं जीवनामध्ये कल्याण व्हावं.
तुका आनंदयुक्त मने मने सत्कर्मी लागले धन. परिघरी आवलीचे भयदारुण मने काय जाऊनी सांगावे.
आनंद तुकोबारायाच्या मनामध्ये झाला, कारण दिलेलं धन म्हणले सत्कर्माला लागलं. आपणही दान देत असताना विचार करावा, आपलं दान दिलेलं सत्कर्माला लागतंय की नाही. तुकोबारायानं पाहिलं सत्कर्माला लागलं, आनंद झाला. पण बायको म्हणले घरी, आता जर घरी जावं आवनीला काय सांगावं, कारण बायको सारखी भीती दुसरीकड नाही, म्हणून तुकोबाराय चिंता करू लागले.
जाणोनी तुकयाचे अंतर काय मन तशा रंगधर.
बर. वा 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 वा.
मने नफा मुदल द्रव्य साचार याने समद्रव्यची रे.
अंतर माझ्या भगवंतानं जाणलं. तुका म्हणे तुम्हा नकळो येते अंतर. काय करायचं देवाला हो, सर्वस्व त्याला न सांगता कळो येते. अरे बाबा असा असणारा जगाचा मालक, त्यानं तुकोबारायांचा पाहिलं आणि मनामध्ये विचार करू लागला, देव बाबा त्यानं नफाही वाटला आणि मुदलही वाटून टाकलं, जवळ काही ठेवलं नाही, मग जगाचा मालक काय बोलू लागला.
व्यवसायी सांगता जाऊन
बर
आवली होईल क्रोधायमान.
बर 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 बर.
मग तुकियाशी करील ताडन
बर.
सावकारून मागतील.
विचार जगाच्या मालकाचा सुरू झाला. तुकोबाराय इथं थांबलेत, व्यावसायिक पुढे गेलेत, घरी जातील, आवनीला सांगतील आणि ती आवनी तुकोबारायाला दंड करेल. पुन्हा म्हणेल, बाबा सगळं दान दिलं, मग शावकाराचं कर्ज फेडावं कसं, एवढं माझ्या तुकोबारायाला बोलल, मग काय करावं?
याचा चुकवावया घात काय करीतसे पंढरीनाथ.
बर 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 बर.
तुक्याचे रूप धरून त्वरेत रुपये देत सावकारा.
आघात तुकोबारायांचा चुकवायचा आहे. जगाचा मालक कामाला लागलाय. तुकोबारायाचं रूप धारण केलं आणि शावकाराला असणार कर्ज देण्यासाठी चालू लागला.
मुदल व्याज देवोनी त्वरित
बर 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 बर
मागून घेतले परत खत.
बर.
पाच हो नावलीत व्याजी म्हणत नेऊनी.
शावकाराकडे जगाचा मालक गेलाय. काढा म्हणला, बाबा आपलं मुद्दल किती झालंय, व्याज किती वाढलंय. मुद्दलही दिलं, व्याजही दिलं आणि मग नील झालं ना म्हणले, मग खतही शावकाराकडून लिहून घेतलं आणि पाच मुद्रा कोणाकड, सोबतच्या व्यापाऱ्याकडे देऊन पाठवू लागला.
सावकार म्हणे त्या अवसरी तुम्ही नेऊन द्यावे घरे.
बर बर बर.
देव म्हणे कोपेल मजवरी भयांतरी वाटते.
शावकार म्हणला, मला काला काम सांगायले, तुमच्या घरी नेऊन जायचंय, तुम्ही द्यावं. देवाने सांगितलं मला जाता येणार नाही बाबा, माझ्यावर रागवल, म्हणून हे काम तुम्ही करावं.
म्हणेल बहुत दिवस जाऊन पाहे काहीच जोड केली नाही.
बर बर बर.
रोखा आणि दोन लवलाई नेऊन घे समयी तुम्ही द्याव्या.
म्हणून म्हणले, म्हणेल बाबा किती दिवस चालत चाललास बेजाराला आणि काय आणायलाच मुनाफा काहीच नाही, म्हणून हे माझं काम तुम्ही करावं विनंती करू लागले.
ऐसे म्हणून ते क्षणी सत्वर गेला कैवल्यदानी.
बर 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 बर.
होना लिखत घेऊन वाणी गेला सदनी आवनीच्या.
एवढं जगाच्या मालकाने शावकार वाण्याला सांगितलं. जगाचे मालक असणारे त्या ठिकाणाहून निघून गेले, सोबत द्रव्य दिलेलं, सोबत खत घेतलं, तुकोबारायाच्या घरी असणारा सावकार गेला.
सकळ व्रतांत सांगितला ते म्हणे तो कोठे गेला.
बर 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 बर.
सवेची म्हणे असेल बैसला चिती विठ्ठला आठवणी.
सगळं घरी गेल्याच्या नंतर आवनीच्या हातात दिलं आणि मग विचारलं, कुठं गेले तुकोबाराय? आवनीनं सांगितलं, त्याला काय काम आहे का म्हणले, जेवलं तर जेवतात, नाही तर जेवत नाहीत. उठलं की इठल, इठलाशिवाय त्याला दुसरं काही दिसत नाही. त्या इठलाचं नाव घेत कुठं तरी माझे मालक बसले असतात.
आयसे विंदान करी देवा परी कोणाशी न कळीची लागव.
बर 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 बर.
माया मोहे भरमला जीव कोणाशी देव दिसेना.
एवढं माझा जगाचा मालक भक्तासाठी करतो, पण तुम्हा मला कळत नाही. का बाबा कळत नाही? तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलासे. सदैव माझा देव आपल्या सोबत असताना सुद्धा आपल्याला कळाला नाही.
कित्येक दिवस लोटताची लेका घराशी आला वैष्णव तुका, झाला वर्तांत सांगती बायका विचारणी का कळेना.
बर बर. कित्येक दिवस लोटले गेले. लोटल्याच्या नंतर माझे तुकोबाराय घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर मग बायका गप बसत नाहीत, एकमेकाला वृत्तांत त्या ठिकाणी काय सांगू लागल्या.
वाणी सांगती घराने नफा मुदल तुकयाने, याने द्रव्याचे देऊ निदान बंदिवान सोडविला.
बर बर. वाणी सांगू लागले, बाबा जे काही द्रव्य माझं कर्ज होतं ते संपूर्ण तुकयाने याच मुद्दल देऊन सर्वस्व माझं नील करून आपलं सर्वस्व सोडून घेतलेलं आहे.
एक म्हणती देवे वारिले ऋण, एक म्हणती असत्य वचन,
बर.
ढोंग करोनी जी जाईले लौकिक जाण राखीला.
एक म्हणू लागलं, बाबा त्याच देवानं कर्ज फेडलं हो. एक म्हणला नाही रात्रीत लॅटरी लागली. एक म्हणला नाही रे बाबा सगळं सोंग आहे, त्याच्याकडे काचा पैसा आला म्हणले, हे सर्वस्व खोट आहे.
आवली मन कपटी काळायाची सर्वता न कळे दिला, वेड लाविले भरताराला नाही राहिला लौकिक.
किती बघा त्या ठिकाणी तुकोबाराय यांची पत्नी बोलायली, बाबा त्या पंढरपूरच्या काळ्यानं म्हणले वेळ लावलाय माझ्या तुकोबाला, याला माझ्या संसारात चांगला व्हावं वाटत नाही, माझ्या नवऱ्याला वेळ लावून बघा ना माझ्या संसारात काय चव ठेवली बाबा, सर्वांना सांगू लागले.
वानियाने सांगितला व्रतांत प्रसिद्ध झाले लोकात, भांडवल पुढे न दे तिथे मागील व्रतांत जाणोने.
वाण्यानं सगळा वृत्तांत सांगितला. म्हणले मग प्रत्येक जणाला वाटलं काय खरं काय खोटं. मग पुढं व्यवसाय करायला आता कोण भांडवल देईल? एकदा नाव बदनाम झालं म्हणले मग कोणीच भांडवल देत नव्हतं.
तो पुढे वरंग पडिले कठीण, दोन पायल्याची झाली धारणा, पर्जन्य निशेष गेला तेने करून चाऱ्या विना बैल मेले.
मग पुढं असणारा दुष्काळ सुरू झाला. काय करावं कळत नव्हतं. दोन पायल्या धान्य सुद्धा घरात नव्हतं. चारा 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 म्हणून बैल असणारा सुद्धा मरून गेला.
संसार दुःख बहुत जाण, पुढे देखिले तुकयाने, ते श्रवण करताची प्रीतीने, संकटे दारुणा निरसती.
बर बर संसार दुःख बहुत जाण. तुकोबारायांना पाहिलं बाबा, या संसारामध्ये दुःखाशिवाय काही नाही. हे सर्वस्व दुःख मूळ असणारा संसार आहे. मग याच्यामध्ये राहून देव भेटणार नाही हे तुकोबारायांना निश्चित केलं आणि काय करू लागले,
वातात होताची जन लौकिकी, दिसे भाग्यहीन ते राखीत होते सन्मान, सोमुखे हेळण ते करीती.
हेळण करू लागले हो. जोपर्यंत आपल्याकडे पैसा आहे, आपली चलती आहे, तवर शेजारी पाजारी गावातले लोक चांगलं म्हणतात. जराशी आपल्यावर वाईट देवानं दृष्टी केली, देवानं दृष्टी वाईट केल्यावर मग तुम्ही आम्ही चांगलं बघताल काय? सगळेजण म्हणतात काय खरंय बाबा त्याच, त्याच्याकडे आता काही उरलेलं नाही. प्रत्येक जण त्या ठिकाणी हेळण करू लागला.
कठीण काळ येताची खरा,
बर बर बर
जनात उडाला मातेरा,
बर बर
कोणी न येऊ देती घरा, दुकांतरा होय तेने.
बर कठीण काळ असणारा आला. सर्वजण असणारे म्हणू लागले बाबा तो लवाड आहे, त्याच्याकडे काही नाही, कोणी असणार घरला त्या ठिकाणी येऊ देत नव्हतं.
घरी आन किंचित नसे, पोराशी पडती उपवास, उसने कोणी जन दे त्यास,
बर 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 बर
दुष्काळ बहुवस देखोनी.
जिकडं पाहावं तिकडं दुष्काळ पडला. घरी असणाऱ्या अन्नाचा कण नाही. मुलं बाळ आई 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 देणं खाला म्हणायचे. काय करावं? उष्ण मागायला गेलं तर शेजाऱ्यानं दार लावून घ्यायचं. कोणाला वाटायचं आपल्या घरला येईल, त्यानं सुद्धा आपलं दार लावून घ्यायचं. कणभर अन्न सुद्धा कोणी खायला देत नव्हतं.
त्या.